हिला ना काय झालं, ही पूर्ण डॅमेज झाली. तर आपल्या ब्लॉगला सुरुवात झालेली आहे आणि आज एकदम ढगाळ असं मस्त छान वातावरण आहे आणि थंड वातावरण आहे. आज पाऊस पडेल काय यायची शक्यता वाटत नाही मला, पण झालेलं आहे. तर आज आपण एकदम निवांत आहे आणि निवांत ऑफिसमध्ये जाणार आहे आपण आणि ऑफिसमध्ये बसणार आहे. आज आपल्याला प्लॅन जरा वेगळा आहे, तुम्हाला ऑफिसमध्ये गेल्यावर कळेल. तर चला बघू पुढे. पाहू शकता मी कार्यालयात आलेलो आहे आणि काल इथं कार्यक्रम झाला, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला असेल. आणि काल इथं फटाकड्यांनी जाळ लागला होता. साहिल भाईनी सतर्कतेच्या डायरेक्ट वर चढून, साहिल भाई सोन्या भाई वर चढून सगळं विझवलं यांनी. त्याच्यामुळे आता सीझन आपला गडीभर संपलेलाच आहे. त्याच्यामुळे आपलं डेकोरेशन आपण आता काढून घेत आहे. सगळे चालले पोरं बिरं आता हळूहळू चार पाच दिवस हळूहळू करून काढून घेते सगळं सेटअप. त्याच्यामुळे आपण आता मान्सूनची मजा घेणार आहे, आपण फिरणार बिरणार आहे मान्सूनमध्ये. आणि तोपर्यंत आता हे सगळं आवरावरी करायचे, सगळं मेंटेनन्स चालू होणार आजपासून. तर देख सकते अभी आता बघू शकता हे झाडं बिडं वगैरे कट करायचे आहेत आपल्याला थोडी. आणि हे डेकोरेशन काम चाललं आहे, बलम्याने छोटे साहिल्या. तो चलो आज तो कुछ काम नहीं, आज देखते हैं अभी क्या होता है आगे, तो देखो बाद में. अपन अपने ऑफिस में आ चुके हैं भैया, ऐसा वैसा हगने को बैठा है जैसे. और ये
काय चाल?
इसको मारे बगैर मेरा दिन नहीं जाता, दिन नहीं जाता. एक कल्लू को मारे बगैर मेरा दिन नहीं जाता.
तुम्हाला फोन करा रात्री, मी कॉफी प्यायला पण झोपले असते.
बरं झालं नाही केला, येणारच नव्हतो मी.
मी पण
तसली भंगार सांगार कॉफी घेत नाही मी, कळलं का? मी डायरेक्ट थ्री एसची कॉफी घेतो. थ्री एसची कसली क्वालिटी कॉफी.
चल ना कॉफी चल.
तर अशा प्रकारे मी ऑफिसमध्ये आले, लगेच कॉफी प्यायला. चल थ्री एस कशाला तू चार पाचणार असेल तर. हा बघा, चल रे भाई कॉफी वाचतो. चला राहुल कॉफी वाचतो आपल्याला. चला अशा प्रकारे three S tea and coffee आले आलेलो आहे आपण. आणि तुम्हाला सांगतो सगळ्यात भारी चहा नाही काय नाही, पण इथं कॉफी इतकी एक नंबर भेटती.
कॉफी नाही चहा,
कॉफी कॉफी कॉफीसाठी एवढं फेमस आहे, तर यायलाच लागते.
कॉफी नाही, कॉफी नाही चालली.
चहा प्यायची आपल्याला, कॉफी प्यायची.
चहा नाही मग कॉफी
ए दोन मध्ये दोन मध्ये चार कॉफी करायला लाव. आता कॉफी प्यायला आलेलो आहे आपण. ही बारीक पोरं चहा प्यायच्यात. आवाज आला का थप? नाण्या आज कसं काय इकडं? नाण्या
चाललंय ना बाहेर आम्ही.
नाण्या कुठं फिरायला चाललाय?
राहुलच्या ए
लोणावळा ट्रिप काय झाली? बेलाला डेलाला कशाला? बेला का डेला गेलता?
डेलाला
डेलाला राहुलला नाही नेला तू? राहुलला का नाही नेला?
मी आधी जाऊन आलो. नाही मी आज जाऊन आलो.
नाही, तो तिकडे गेलता.
कोकणात होतो, कोकणात दिवेआगरला,
चड्डीत चड्डीत होता?
गेलता की फोन.
दिवेआगरला होतो मी, दिवेआगरला
कशात होता? चड्डीत
कोकणात होतो बाळा मी. आता चाललोय परत मी.
आहे घातली तीन तीन गाडी एकमेकाला धडक.
अरे आपलीच गाडी, आपलीच गाडी,
ए टू व्हीलर वाल्याला काय करू म्हणाव. अरे तुषार रे, तुषार रे, तुषार गायकवाड.
आपलीच गाडी तुषार आहे, आपलीच गाडी. मी विसरलो. अरे म्हटलं की आपलीच गाडी आहे.
भैया भैया भाऊ गाडी धडकलेली आहे.
अरे सगळी आपली शेत गँग. अरे लय डेंजर टाकली गाडी, एकमेकाला तीन गाड्या टाकल्यात. हा चल तर पकडतो का तुषार शेठ? तुषार शेठ गाडी साईडला घ्या, गाडी साईडला घ्या शेठ. तू साईडला घे, तुला व्हायरल केला पाहिजे, तू साईडला घे, चल साईडला गेलोय. बेकार टाकले. घ्या घ्या साईडला घ्या, साईडला गप्पा मारू घ्या. ही घे ना तू, मार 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 तू मार. ऐका ना काका, अरे आका धडक, अरे माझा व्हिडिओ चालूच होता, तुम्ही धडकला का तेव्हापासून चालूच होता. चला चला साईडला घ्या, साईडला घ्या. काय झाले?
खाली पाणी गळायला
पाणी गळते काय गळते? हा घ्या ना, ऐका ना काका, साईडला घ्या, साईडला बोल. हो घ्या, हा घ्या त्या साईडला सगळे येतात त्यांना घ्या. थांबा थांबा थांबा, साईडला घ्या सगळे. तीन धडकले, तीन. ए तू बाजूला घे, घे साईडला, साईडला घे, चल. हा, पाहू शकता तीन गाड्या एकमेकाला धडकल्यात. ही आपल्या दुसऱ्या भाऊची गाडी आहे, ही गाडी ह्याला, ही गाडी ह्याला. अरे लय डॅमेज झाले का हिला? ना काय झालं, ही पूर्ण डॅमेज झाली. आहे काय तुम्हाला पुढं नाही पण मागच मार बसलाय
ह्यानी जोरात धडक दिली मला.
आणि तुम्ही पुढं
मी मी थांबलो होतो, तुम्ही थांबल्यामुळं हा येऊन डायरेक्ट धडकला मला. मग तुमची धडकल्यावर मी तुम्हाला धडकलो, असं झालं. मग मी दोन्हीकडून खेपलो. गाडी जर
लय बेकार झाले, डेंजर.
त्या गाडी दाद्या दाद्या तू काय व्हायरल करू नको.
बे बाबा येड आहे काय? प्राईम न्यूज आहे, चेष्टा आहे काय? होय रे.
हँड ब्रेक थांबला मग हँड ब्रेक असतो.
डॉन म्हणतो. आपली गाडी कुठे?
खतरनाक ठोकाठोकी झाले. तुम्ही तुम्ही लय मनाव का घेताय पण?
हा कोण?
तुम्ही लय मनाव का घेताय तुम्ही?
अरे ह्यो मला म्हणतो पोलीस स्टेशनला चल, तो मला म्हणतो ह्याच्यामुळे
जावा ना उलट पोलीस स्टेशनला जावा, रितसर होईल काहीतरी.
चल मला गेला मग काय सांगतो. हा चल पोलीस स्टेशनला. जा ना पुढे.
एक काम कर, जा बुलेट त्याला येते की नाही गाड्या दोन कोण कोण लागले.
असला डेंजर Accident झालाय, एकमेकाला ठपक ठुपुक. ही चिमलीमध्ये गाडी डायरेक्ट. काय राहुल भाऊ, आपल्या डोळ्यासमोर तर लय नाथ Accident झालेला आहे. तिकडून ती मागून ती बघ की सगळ्यात जास्त ती चिमलेली आहे.
मी वाचलो म्हणजे ही चेंबले जास्त.
नाही नाही, ही बघ ना मागून वॅगनार लय मजबूत आहे.
मी रोड क्रॉस करून पलीकडे काय झालं, ह्यो मला म्हणला, मी मध्ये थांबलो, पण ह्याला काय म्हणलं, ह्यो काय म्हणला, ह्याला पोलीस स्टेशन चल म्हणलं, दादा ह्याचं पोलीस स्टेशनला काही संबंध नाही, मला तुम्ही चला मग मा फोटो काढतोय मी उठतो ना.
तुझा काय सामान?
हा मा काय फोटो काढतो मग पळ तिकडे कुठे टाकतो जा असं सोशल मीडिया.
हा
असला डेंजर आहे. तुषारची गाडी, बाहेरच्या गाड्या आहेत दोन. असला नाथ Accident झालाय. रोड एवढा खतरनाक आहे, लोक अजिबात हळू गाडी चालवत नाही, लोक अजिबात हळू गाडी चालवत नाही. आणि तुम्ही आता मध्यस्थी करायला.
मध्यस्थी करायला लागते थोडीफार. जाऊ दे बरं, ते मला चौकीला चल, मला चौकीला तुझी आई
नशीब राहुल होते तर राहुल उकलाय. राहुल होता तिथं आताच जस्ट उलट मला हॉर्न वाजून थांबवलं यांनी. सगळं झाले वालेले. ह्यांना पुणे प्राईमला टाकतो मी, प्राईम न्यूजला टाकतो मी. हा हो तांबाटी सांडवतोय. हो तांबाट्यात Accident.
त्याची बरोबर ठासतो लावडे चल यायची ना इन्शुरन्स देता ना पुढच्या कायला सीट.
यांची वाचाबाची चाललेली आहे, पाहू शकता. यांचा आता काय फोटो काढून करायचं काय माहिती. झाला यांचा फायनल डिसिजन. ही पोलीस चौकी चाललेली आहे आता, पाहू शकता. ही गाडी, ही गाडी, ही गाडी सगळे चौकी चाललेली आहेत. चला राहुल भाई या गाडी चला.
नाही, आपली हाय रायडर कुठे?
आता भांडणं झाले वाचावाची.
काय नाही, लय वेळा धडकलं पण तुम्हाला माहिती.
तुमची काय एवढं
पेट्रोल म्हणजे माझ्याकडे झालंय, त्याच्याकडे गेलता.
अरे काय नाही काय मोठी गेलं ते तात्या चक्कर गेलं ते.
अशा प्रकारे विषय हा मिटलेला आहे. गाड्या जायला लागलेल्या आहेत, ती पण चाललेली आहे. आणि तुषार भाऊनी समजदारपणा दाखवून विषय मिटावलेला आहे. काय तुषार शेठ, बरोबर का नाही? अशा प्रकारे सगळ्यांनी समजदारी दाखवून समजदारी दाखवून सगळा विषय मिटावलेला आहे.
इला का आपण का इला का आपण का कानून आपण का
होय रे, सगळ्या काय माहिती काय दावा त्यात आहे का दावा आहे का त्यात बॉक्स आहे नुसतं मोकळं. चल नाही बघ नाहीये काय, चल काय
लय बंड आहे, रावड्या लय बंड आहे.
हम्म सांग. सगळं अशा प्रकारे मिटलेलं आहे. राहुल भाऊ आणि सगळ्यांनी मध्यस्थी करून सगळं मिटवलेलं आहे. तर याबद्दल आपल्याला राहुल भाऊ कॉफी पाजणार आहे. चला, मिठा मुठीचा कार्यक्रम आहे आपला इथं. दरवेळेस काही ना काहीतरी होत राहतं. अशा प्रकारे पाहू शकता राहुल भाऊ मिटून मिटून बसलेले आहेत खायला, पोट भरायला. मिटवता मिटवता लय भूक लागली त्यांना. असे लपडे बिपडे मिटवतात. संपर्क करा, नंबर देतो खाली. कुठं Accident झाला घ्यायला कॉल करा. वडापाव खात वडापाव खात खात आपले वैभव शेठ. आणि आता सगळ्यात भारी म्हणजे स्क्विड गेम स्क्विड गेमचा सीझन कोणता आहे हा? तिसरा सीझन, न्यू सीझन आलेला आहे. भैया लाव की, काय करतोय? पाहू शकता नवीन एपिसोड आहे हा.
इसे ले जाओ।
जास्त दाखवायचा नाही, कॉपीराईट येईल आपल्याला. तर स्क्विड गेमचा नवीन सीझन आलेला आहे, आपण बघत आहे. चला
बड़ा अच्छा बनने की कोशिश कर रही है जो कि तू है नहीं। बात क्या?
छोड़ दिया, मुझे खत्म क्यों नहीं कर डाला? तो मार डालो मुझे दरिंदो, मार डालो।
यो, अशा प्रकारे आम्ही आता मॉलमध्ये आलेलो आहे. दीदी, दाजी आणि साहिल भैया वर गेलेले आहेत आहेत आम्ही. क्या बोलती पब्लिक? हे पाहू शकता सीझन मॉल. अशा प्रकारे सीझन मॉल मध्ये आलेलो आहे आपण. साहिल खाली आहे, पुमाच्या स्टोअरला जाऊ. चला की मग, काय करायचंय?
मला चप्पल घ्यायची, चल ह्याच्या
हे बघ, हे बघ आत इकडं बघ. वाव, वू. चला, अशा प्रकारे आमची आद्या अशी खेळतात आहे बारक्या पोरांबरोबर. आद्या इकडं बघ.
ते तरी मी मिटून आलो, मला लय जोरात लागलं. कुठेतरी बघतो काय.
आ आ आ धरल तिची केस. दीदी, अरे ह्या पांढऱ्या ती भारी वाटते, तीच ऑलरेडी घातलेली.
नाही.
जाऊ द्या. यो आद्या कोण आहे आरशात बघ, इकडं बघ. साहिल भाईने मनाने बाजार घातलेला आहे. हुशार आहे आमचा साहिल.
ऑक्सिजन आहे आता.
काय एक नंबर फेस वॉश पण घे.
आद्या इकडे बघ. असं बघ, आद्याला आम्ही शॉपिंग करायला घेऊन चाललेलो आहे. झुक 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 झुक. वू. वा. ए ए मामा, प्लॅन चेंज. आदो भाई याच्यात कटाळा तिकडे गेला. साहिल भाई इकडं.
ऐका ना,
साहिल भाई, आम्ही बिलिंग लागलेलो आहे. हा काय माहिती जुडायचं कुठे? इकडे इकडे होत असं ना बिलिंग. थांब थांब, इकडे बघ आधी, इकडे बघ.
हात हात धर, हात धरायला लागते. नाही घालून देत.
नाही घालून देत.
आता हा आता
ओ लिली लिली,
भारी वाटते.
पण ती घालून देणार आहे का?
कार्यक्रमात घालायचं.
नाही घालून देणार ती. थोडी मोठ्या मोठ्यांचं आहे ते, बारक्यांचं नाही आहे.
नाही घालत ते, ती घालून देत नाही. नाही,
ए नको, हे जोकर वाटते. ए ट्रॉली
अर्ध्यात लिफ्ट आणि अर्ध्यात.
पार्किंगचं विसरतं ना त्याच्या म्हणून. या आधी आमची गाडी चालवायला लागली. आधी अयो पंप पंप.